मंत्री गिरीश महाजन यांनी आज खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांची भेट घेतली आहे यावेळी ते म्हणाले उदयनराजे भोसले आणि माझे संबंध कॉलेजच्या दिवसापासूनचे आहेत त्यामुळे मी त्यांची नेहमीच भेट घेत असतो उदयनराजे भोसले यांचं तिकीट अजून तरी नाकारलं नाही अशी माहिती मंत्री गिरीश महाजन यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे महाराजांनी गरज नाही खरं तर आम्हीच त्यांना तिकीट देण्याची गरज आहे तीन पक्षाचं सरकार असल्यामुळे थोड्या वाटाघाटी चाललेल्या आहेत महाराजांचं तिकीट निश्चित असल्याचं यावेळी त्यांनी बोलून दाखवलं आहे आमच्याकडे पार्लिमेंट बोर्ड सर्व काही करत असतं त्यामुळे लवकरच पुढील यादी जाहीर करण्यात येईल व त्यामध्ये महाराजांचं नाव असेल असा विश्वास मंत्री गिरीश महाजन यांनी सातारा येथे पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला आहे काय भेट घेतली तुम्ही खरं म्हणजे मोहिते पाटील साहेबांकडे आलेलो होतो पुण्याला होतो नंतर त्यांच्याकडे आलो आणि आज मुद्दा म्हणून भेटायला महाराजांना मी आलो खरं म्हणजे महाराजांचे माझे संबंध अतिशय जुने आहेत म्हणजे कॉलेज पासून आहेत त्यामुळे नेहमी आमची भेट मुंबईमध्ये किंवा बाहेर कुठेही पुण्यात असतेच पण आज निवडणुका लागलेल्या आहेत लोकसभेच्या बिगुल वाजलेला आहे आचारसंहिता लागलेली आहे म्हणून महाराजांचं येता आम्हाला पुरेपूर फायदा झाला पाहिजे त्यांचा उपयोग करून घेतला पाहिजे आणि म्हणून प्रचाराचं पुढचं काय आमचं महाराजांचं त्यात योगदान राहील महाराजांचा उपयोग जास्ती जास्त ठिकाणी कुठे करून घेतील कारण आपल्याला कल्पना आहे महाराजांचा एक नावलौकिक आहे त्यांच्या नावाचं एक वलय आहे आणि म्हणून त्याचा जास्तीत जास्त मतदानासाठी प्रचारासाठी कसा उपयोग करता येईल यावरही मी त्या ठिकाणी चर्चा केली आणि येणाऱ्या काळामध्ये कारण आता फार वेळ राहिलेला नाही त्या काळामध्ये महाराज कुठे कुठे वेळ देणार आहेत आणि त्याचा जास्तीत जास्त फायदा कसा होईल या विचारविनिमय करण्यासाठी महाराजांचं योगदान घेण्यासाठी म्हणून आलेलं दिसतंय परंतु त्यांचं दोन यादी ना, हुन हुन दोन दिवसापासून सुद्धा नाराजी मोठ्या प्रमाणात जाणवली आहे कसं आमच्याकडे तीन पक्ष आहेत त्याच्यामुळे थोडी वाटाघाटी चाललेली आहेत पण निश्चित महाराजांबद्दल तर काय त्यांच्या तिकीट मागण्याची गरजच नाही खरं म्हणे त्यांना पक्षाची गरज आहे ती पक्षाची गरज आहे नाकारण्याचा प्रश्नच नाहीये कुठे महाराजांचं तिकीट नाकारण्याचा विषयच नाहीये महाराजांना तिकीट मागण्याची गरज नाही खरं म्हणजे तिथे आमची गरज आहे त्यांना तिकीट देणं पण मला वाटतं की तीन पक्षामध्ये थोडी पश्चिम महाराष्ट्रात जास्त ताणाताणी सुरू झालेली आहे आणि त्यामुळे एक वाटाघाटीमध्ये एक थोडसं आता चर्चा सुरू आहे पण निश्चित महाराजांचं तिकीट निश्चित आहे त्याबद्दल काही कोणाला सांगण्याची गरज नाही मला वाटतं ते पार्लमेंटरी बोर्डही आमच्याकडे दिल्लीहूनही सगळ्या गोष्टी होत असतात वरती दिल्लीवर बोर्ड चालू आहे एकनाथजी दादा अजित दादा आणि फडणवीस साहेब बावनकुळे साहेब हे वरती बोलत आहेत आपल्याला कल्पना आहे आमच्याकडची सिस्टीम पद्धत कशी आहे म्हणून पार्लमेंटरी बोर्डच सगळे नक्की करत असतं पण मला असं वाटतं की आता आचारसंहिता जाहीर झालेली आहे आणि लवकरच मला वाटतं एक आता मला दिवस सांगता येणार नाही कारण मी त्यामध्ये ते, नाही आहे सिस्टीममध्ये त्या मला वाटतं लवकरच हा निर्णय आणि यादी जी पुढची ती त्या ठिकाणी येईल माड्याला गेलो होता माड्याबाबत काय चर्चा झाली आणि मी तर कालच सांगितलं माड्याबाबतीमध्ये चर्चा काय झाली काय नाही मी विजयसिंग दादांना त्या ठिकाणी काल जाऊन भेटलो त्यांच्याकडे खूप कार्यकर्त्यांचाही आग्रह होता गर्दी होती हल्लीचे जे खासदार आहेत निंबाळकर त्यांच्यामध्ये जरा तणाव आहे जी वस्तुस्थिती आहे आणि म्हणून त्या तिकीटावरून त्यांचं थोडंसं म्हणणं वेगळं होतं आणि म्हणून त्यांचं जाणून घेण्यासाठी किंवा त्यांच्याशी बोलण्यासाठी मुद्दा म्हणून देवेंद्रजींनी मला या ठिकाणी पाठवलेलं होतं काल त्या बाबतीमध्ये सविस्तर चर्चा त्या ठिकाणी झालेली आहे पुन्हा देवेंद्रजी त्यांच्याशी त्या बाबतीमध्ये बोलतील आणि मला वाटतं की सगळे प्रश्न सुटतील महाजन साहेब उदयनराजे भोसले हे राज्यातलं एक मोठं व्यक्तिमत्व आहे आणि महत्त्वाचे नेते आहेत मात्र यांना जर तिकीट डावलं गेलं तर मात्र मराठा समाजामध्ये मा उद्रेक पाहायला मिळेल यामुळे ही नाराजी तुम्ही मराठा समाजाची उडवून घेणार नाही कधीपर्यंत यांचं मला वाटतं तशी वेळ येणारच नाही तशी वेळ येणारच नाही मी तुम्हाला तेच सांगतोय तिकीट नाकारलं तुम्हाला कोणी सांगितलं मला म्हणजे हेच कळते तुम्ही का बळजबरीत नाकारलं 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 सांगतात आता कसं आहे आता आता आपल्याला कल्पना आहे पहिल्या यादीमध्ये आता उद्धवजींनी किती तांडव केलं होतं गडकरी साहेबांबद्दल आता गडकरी साहेब तर राष्ट्रीय अध्यक्ष राहिलेले आहेत राज्यामधले देशातले वजनदार नेते पण आहेत जुने नेते सगळ्यातले ते आमच्याकडे पण असं नाही आहे प्रत्येकाची वेळ असते पार्लमेंटरी बोर्ड आमच्याकडे त्याच्यामुळे मला असं वाटतं की सगळं चर्चा होऊन आपल्यातल्या वाट एकटी भाजपची जी जबाबदारी असती मध्य प्रदेश राजस्थानसारखी तर मग गुजरातसारखी तर मग विषयच नव्हता पण इथे तीन पक्ष तीन मित्र आमच्यासोबत असल्यामुळे त्या ठिकाणी थोडी चर्चा करावी लागते थोडीशी वाटाघाटी चाललेल्या आहेत मला वाटतं पण लवकरच हा निर्णय होईल वंचित फॅक्टर किती झाले वंचित फॅक्टर किती झाले वंचित आघाडी अजूनही महाविकास आघाडीमध्ये सामील होत नाही हा त्यांचा प्रश्न आहे वंचित आघाडी सामील होत नाही आता बघा पक्ष म्हटला तर प्रत्येकाचा इफेक्ट आहे कोणाचा जास्त आहे कोणाचा कमी आहे पण तो वंचित आघाडीच्या बाबतीमध्ये दररोज मी तुमच्या माध्यमातूनच बघतोय इकडे बोलणं चाललंय तिकडे बोलणं चाललंय इतक्या जागा तितक्या इतक्या आहेत पण अजूनही कुठे त्यांचं वाटतं ठरत नाही आणि आता ते अंतिम याच्यावर आलेले आहेत की आम्ही आमच्या जागा लढू असंही मी आज त्यांच्या आंबेडकर आता मी तेच सांगतो परत परत एकच प्रश्न फिरून फिरून जातो आहे <laughs> मराठा समाज एक हजार उमेदवार लोकसभेसाठी कसं लोकशाही आहे या ठिकाणी प्रत्येकाला अधिकार आहे कोणी फॉर्म भरू शकतो एक हजार काय अजून जास्त भरू शकतात कोणाला कोण अर्थ जो निकष पूर्ण करेल कागदपत्र पेपर वगैरे बरोबर देईल सगळ्यांना उमेदवारी मिळू शकतो चर्चेसाठी शिवेंद्र जाणार आहेत चर्चेसाठी शिवेंद्र सगळं नाही किंवा माझं बोलणं झालेलं नाही बोलणे नाही झालेलं आहे त्या बाबतीमध्ये मी फक्त महाराजांशीच रात्री त्या ठिकाणी बोललो आणि या ठिकाणी आलेलो आहे गडचिरोली मी असं कुठे एकदम या टोकावरून त्या टोकावर तुम्ही येऊ नका एकदम पूर्वेवरून पश्चिमेवर असं काही येऊ नका तसं मला वाटतं कुठेही असं काही बोलणं चाललंय मला ऐकवत नाही आणि मी त्या सिस्टीममध्ये मी त्या ठिकाणी नाही त्याच्यामध्ये असं ठरलं आहे की जे माजी अध्यक्ष आहेत मग दादा आहेत सुधीर मुनगुंटीवार आहेत रावसाहेब दानवे आहेत आणि देवेंद्रजी आणि बावनकुळे साहेब आहेत हे त्या समितीमध्ये आहेत आणि पार्लमेंटरी बोर्डवरती आहे त्याच्यामध्ये देवेंद्रजी आणि बावनकुरी साहेब प्रत्येक आहेत महत्वाची भूमिका मराठा आंदोलन असो किंवा आता माडाचा जो तिढा सुरू आहे त्याच्या अनुषंगाने तिढा साताराचा जो आहे जागेचा तो सोडवण्यासाठी तुम्ही आता काय भूमिका पुढे मांडणार आहात काय सांगा नाही तिढा हा नाहीच आहे मला असं वाटतं आपण त्याला तिढा करतायत मी वेगळ्या कामासाठी या ठिकाणी आलो तुम्ही जागा वाटपाचं म्हणतात मला असं वाटतं की नाही निश्चित भेटल्यामुळे चर्चेमुळे किंवा कुठे तर काल मडाचा असेल दोन प्रश्न सुटत असतात कुठे असा असा कुठला प्रश्न आहे का तो सुटत नाही म्हणून तो कसा ना कसा सुटत असतो चर्चेतून कुठेही मार्ग निघत असतो आणि म्हणून ती चर्चा करण्याचं काम मी त्या ठिकाणी करतो इथे काही प्रश्नच नाही काय घडलं इथला इथला हा काही प्रश्नच नाही हा प्रश्नच नाही त्यामुळे इथे काही प्रश्न उपस्थित करण्याचं कारणच नाही आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज लाईव्ह युट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका